नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पावभाजी. त्यासाठी आधी आपण भाज्या कटिंग करून घेणार आहे. भाज्या कटिंग करून झाल्यानंतरून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळल्यानंतर आपण पावभाजीचा बेत करणार आहे. त्यासाठी पावभाजीला लागणारे भाज्या आपण चिरून घेतलेले आहे. कुकरमध्ये भाज्या शिजून घेणार आहे. त्यासाठी फ्लावर, शिमला मिर्च, गाजर, बटाटा, वटाणा, टॅमॅटो हे टाकून अर्धा कप पाणी टाकून भाज्या शिजून घेणार आहे. पावभाजीच्या भाज्या आपण कुकरमध्ये टाकून त्यात आपण एक मोठा टॅमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. पॅन घेतलेला आहे, त्यात आपण बटर टाकून घेतलेला आहे. 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे. हे आपण बटरमध्ये टाकून छान असं हलवून घेणार आहे. जोवर कांदा मऊ होत नाही तोवर आपण छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट हे टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. नंतरून टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहे आणि छान असं हलवून घेणार आहे. टोमॅटो आणि कांदा हे छान एकजीव होईपर्यंत आपण हलवून घेणार आहे. त्यानंतरून हळद, लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला हे टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान परतून झाल्यानंतरून चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाल्याला मीठ लागूसपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे. भाज्या शिजताना आपण अर्धा कप पाणी टाकलं होतं, ते पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पावभाजीच्या मॅशरने आपण भाज्या मॅश करून घ्यायचं आहे. पावभाजीच्या भाजी आपण पूर्णपणे मॅश छान करून घेतलेला आहे. हे आपण मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्णपणे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. भाज्या शिजवलेलं पाणी आपण काढून ठेवलेलं होतं, तेच आपण पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोमट पाणी करून टाकू शकता. त्यानंतरून छान असं पावभाजी हलवून घेणार आहे. मस्त अशी पावभाजी झालेली आहे. आता आपण तडक्याची तयारी करणार आहे. गरम तेलात कलर लाल मिरची पावडर टाकून आपण हा तडका म्हणून द्यायचा आहे. छान असा पावभाजीला कलर आलेला आहे. त्यानंतर वरतून बटर आणि कोथिंबीरची सजावट करून मस्त अशी पावभाजी झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा.